आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्नेहन कर्माविषयी माहिती बघूया. स्नेहन म्हणजे नेमकं काय, तर मालिश करणे किंवा अंगाला तेल जिरवणे म्हणजे स्नेहन. स्नेहन करण्यासाठी कुठलंही तेल वापरू शकता. त्यामध्ये मोहरीचं तेल, तिळाचं तेल, अगदी नारळाचं तेल देखील वापरता येईल. पण आयुर्वेदाच्या मते श्रेष्ठ म्हणजे तिळाचं तेल सांगितलेलं आहे. डोक्यापासून तर तळपायापर्यंत संपूर्ण शरीराला नियमितपणे म्हणजे दररोज तेलाची मालिश होणे अपेक्षित आहे. पण दररोज मालिश करणं शक्य नसेल तर कमीत कमी कानाच्या पाळीला, बेंबीला आणि तळपायाला रात्री झोपताना तेल लावलं गेलं पाहिजे. अगदी लहान बाळापासून ते वृद्ध या वयोगटामध्ये देखील स्नेहन करता येऊ शकतं. पण लहान बाळांमध्ये स्नेहन करताना थोडी काळजी घेणं आवश्यक आहे. शरीरावर फार जास्त दाब दिला जाणार नाही आणि कानामध्ये तेल टाकलं तर तिथे पाणी संपर्क येणार नाही याची काळजी घ्यावी. कानामध्ये पाणी गेल्यास फंगल इन्फेक्शन होऊन ते त्रासदायक ठरू शकतं. स्नेहन केल्याने नेमके काय फायदे होतात, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जरानाशन, म्हणजे तरुणपण टिकवून ठेवण्याचं काम मालिश केल्याने घडून येतं. त्वचा अगदी दृढ म्हणजे काटक होण्याचं काम देखील तेलामुळे तेल लावल्याने होत असतं. वाताशी संबंधित सर्व दुखणे म्हणजे हातापायाला मुंग्या येणे, बधीरपणा जाणवणे, पायामध्ये गोळे दाटून येणे, सांधेदुखी, स्पॉन्डिलायटिस यासारख्या सर्व आजारांमध्ये स्नेहन करणं अगदी फायद्याचं ठरू शकतं. त्याचबरोबर दम्याच्या रुग्णांमध्ये छातीला आणि पाठीला नियमितपणे तेल मालिश केल्याने श्वासकृच्छता किंवा श्वास घ्यायला जो त्रास होतो तो आपण कमी करू शकतो. स्नेहन कधी करता येणार नाही, तर ताप असल्यास स्नेहन करू नये. स्नेहनाविषयी अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा तुमच्या नजीकच्या आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.